जय हिंद मित्रांनो, तुमचं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही वनरक्षक भरतीमध्ये विचारण्यात आलेले असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये ही प्रश्न खूप इम्पॉर्टंट असेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहिला प्रश्न आहे, भारताची इथेनॉलवर धावणारी पहिली बसची सुरुवात डॅश डॅश येथे झाली. इथेनॉलवर धावणारी पहिली भारताची बस कोणती आहे, कोणत्या ठिकाणी सुरू झाली होती? तर नागपूर या ठिकाणी. ऑप्शन क्रमांक सी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, How many parts of speech are there in English language? किती प्रकारचे पार्ट ऑफ स्पीच आहे इंग्लिश लँग्वेजमध्ये? तर आठ. ऑप्शन क्रमांक सी याचा करेक्ट आन्सर असेल. खूप सोपा प्रश्न आहे मित्रांनो, तुम्ही कोणते आठ आहे ते कमेंट करून सांगावे. पुढचा प्रश्न, दिलेल्या पर्यायातून अरबी शब्द अरबी शब्द कोण ओळखा. पर्यायात काय वेगवेगळे शब्द दिलेले आहे, त्यातला अरबी शब्द कोणता आहे ते सांगायचं आहे. तर मेहनत, ऑप्शन क्रमांक बी याचा करेक्ट आन्सर असेल. मेहनत हा अरबी शब्द आहे. मेहनत याने म्हणजेच प्रयास करणारा. पुढचा प्रश्न, सर्वनामाचे मुख्य प्रकार किती? सर्वनामाचे मुख्य प्रकार किती आहे? तर सहा. ऑप्शन क्रमांक सी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, सूर्य समानार्थी शब्द सांगा. सूर्याचा समानार्थी शब्द कोणता आहे ते सांगायचा आहे. तर सविता, ऑप्शन क्रमांक ए याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, आवक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. आवकलाच आपण काय म्हणणार आहात? तर जावक. ऑप्शन क्रमांक सी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, वाघांची गणना किती वर्षांनी केली जाते? तर दर चार वर्षांनी वाघांची गणना केली जाते. जनगणना, तर त्याला जनगणना असे म्हणतात. तर माणसाची जनगणना दर दहा वर्षांनी केली जाते. आपली अजून दोन हजार एकवीसची व्हायची बाकी आहे, अजून सध्या आकडेवारी आलेली नाही. पुढचा प्रश्न, कोणती कंपनी जगातील सर्वात मोठे प्राणी संग्रहालय उभारणार आहे? कोणती कंपनी आहे? तर रिलायन्स. ऑप्शन क्रमांक ए याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, देशातील एकमेव केंद्रीय मधमाशी संशोधन केंद्र कुठे आहे? कोणत्या ठिकाणी आहे? तर पुणे. ऑप्शन क्रमांक सी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये आढळलेले एक दुर्मिळ वनस्पतीला कोणत्या नेत्यांचे नाव देण्यात आले आहे? कोणत्या नेत्याचे दिलेले आहे? तर शरद पवार. ऑप्शन क्रमांक डी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, देशातील पहिली हरित ऊर्जा अभिरण अभिसरण प्रकल्प कोणत्या राज्यात उभारण्यात येणार आहे? तर गोवा. ऑप्शन क्रमांक डी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, भारतीय नौदलात दाखल झालेले पहिले पाणबुडी कोणती?
पहिली पाणबुडी कोणती आहे? तर I N S Kalvari, option क्रमांक बी याचा करेक्ट आन्सर असेल. भारतीय नौदलातील पहिली पाणबुडी दाखल झालेली आहे. पुढचा प्रश्न, सर्वाधिक लष्कर असणाऱ्या देशामध्ये भारताचा कितवा क्रमांक लागतो? कितव्या क्रमांकावर आहे भारत? तर चौथ्या, ऑप्शन क्रमांक ए याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, भारताचा घटनात्मक प्रमुख कोण असतो? कोण असतो घटनात्मक प्रमुख भारताचा, जो की इतर राज्यामध्ये इतर देशामध्ये रिप्रेझेंट करतो? तर याचा करेक्ट आन्सर असेल राष्ट्रपती, ऑप्शन क्रमांक ए. पुढचा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? मित्रांनो, याचा आन्सर यायलाच पाहिजे, येत असेल तर कमेंट करा. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, शिवनेरी. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.